आणि त्रिमूर्ती चौकात होत असताना आज आपण शिवसेना प्राथमिक सदस्य नोंदणी सुरुवात केलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा पहिला फॉर्म आपण ज्यांचा भरला ते 1988चे या भागाचे नगरसेवक अविनाश कुमार आपल्यासोबत आहेत. आपल्यासोबत आहे याचा अर्थ असा की शिवसेना ही निष्ठेवर चालणारी संघटना आहे. या मतदारसंघात गद्दारी झाली असेल, पण 1988ला जो शिवसैनिक शिवसेना प्रमुखाच्या आशीर्वादानं या भागाचा नगरसेवक झाला आणि हा भाग पार या जवाहर कॉलनीपासून तर पुंडलिक नगर सिडकोला टच होता, एवढा मोठा वॉर्ड होता. आता त्या वॉर्डाचे जवळपास 10 वॉर्ड झालेले आणि त्या वॉर्डाचे नगरसेवक अविनाश कुमार होते आणि त्यावेळेस शिवसेना निवडून आली होती. आणि आज त्यावेळेसचा नगरसेवक आजही शिवसेनेसोबत, शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारासोबत उद्धवजींच्या नेतृत्वाखाली आजही शिवसेनेत कार्यरत आहे. आणि वाटतं अशा व्यक्तीचं आज आपण शिवसेना म्हणून नोंदणी करत असताना आज या मतदारसंघात गद्दारी झालेली आहे. शिवसैनिकाच्या ताकदीच्या बळावर निवडून यायचं आणि नंतर या शिवसैन्याच्या विचाराशी गद्दारी करायची, संपत्तीच्या बळावर या मतदारसंघात दादागिरी करण्याचा प्रयत्न करायचा, शिवसैनिकांना फोडाफोडी करण्याचा प्रयत्न करायचा. मग तो कुमार सारखे, अविनाश भाऊ सारखे शिवसैनिक अशा गद्दारांना येणाऱ्या निवडणुकीत गाडल्याशिवाय राहणार नाही. हे एक मला असं वाटतं येणाऱ्या काळात आपल्याला कर्तव्य बजवायचं आहे. कारण हा भगवा सप्ताह आपण करतोय. भगवा सप्ताह करताना संभाजीनगर पश्चिम सातत्यानं शिवसेनेची शक्ती राहिली आहे, शिवसेनेची ताकद राहिलेली आहे. कोणाला वाटत असेल गद्दारी झाली, शिवसेना संपली, शिवसेना संपणारी नाही आहे. शिवसेना सातत्यानं वाढणारी संघटना आहे. म्हणून येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत पश्चिमवर आपण ताकदीनं पुन्हा भगवा झेंडा फडकवण्यासाठी मला वाटतं या भगवा सप्ताहाच्या निमित्तानं सिद्ध व्हायचं आहे. आज अनेक इथं पदाधिकारी आहेत. राजू वैद्य साहेब सुद्धा पश्चिमचे आहेत, नंदकुमार घोडेले पश्चिमचे आहेत, विजय साळवे पश्चिमचे आहे, अवलवार ताई पश्चिमचे आहे, राजू शिंदे असेल, चेतन कांबळे असेल, हे सगळे एकाचढ एक मंडळी आपल्या संघटनेचं काम करतात. आणि तुम्ही सुद्धा सगळे एकेका वार्डाचे शाखा प्रमुख असेल, गटप्रमुख असेल, एक ताकदीनं काम करता. आपल्या मागच्या आठवड्यातच बैठका झाल्या शिवसंकल्पाच्या निमित्तानं. या सगळ्या ठिकाणी आपण जिल्ह्यामध्ये मी फिरलो, पूर्णच्या पूर्ण 3000 बूथचा दौरा केला. तर मला असं वाटतं या 3000 बूथपैकी फार झालं एक 5, 50, 100 बूथवर शिवसैनिक नसतील, रचना नसेल, शिवसैनिक आहे.
परंतु या 3000च्या 3000 बूथवर शिवसेना हे लक्षात ठेवा. आम्ही संभाजीनगर पश्चिमच नव्हे तर या मराठवाडा असेल, या संभाजीनगर असेल, या ठिकाणी हा शिवसेना प्रमुखाचा विचार, हा भगवा विचार मग ते येणार काळात आपल्याला घेऊन जावं लागेल. कालचं उद्धवजींचं भाषण असेल आणि 4 दिवसापूर्वीचं उद्धवजींचं मुंबईचं भाषण असेल, मग आता हे उद्धवजींचं भाषण आपल्याला दिलेला इशारा आहे, आपल्याला दिलेला संदेश आहे, आपल्याला दिलेली जबाबदारी आहे. जर तू असेल नाही तर मी असेल याचा अर्थ समजून घ्या. आपल्या पक्षप्रमुखांनी निर्वाणीचा इशारा दिलेला आहे आणि म्हणून मला असं वाटतं कालचं पुण्याचं भाषण ऐकून घ्या. औरंगजेबाचं काय वेगळ्या पद्धतीनं उद्धवजींचा उल्लेख करायचा, पण एक अब्दुल शाह अब्दालीची अवलाद या maharashtraत येते आणि शिवसेनेला आव्हान देते. लोकसभेत आपण जिरवलेली लक्षात ठेवा. त्यामुळे आपला आत्मविश्वास ठीक आहे, इथली सीट आपली गेली असेल, परंतु या maharashtraत आपण जिंकलेलो आहे. आणि म्हणून हे जिंकलेलं असताना सुद्धा खोटं बळ काही जण आणतात, एक बेंडके आपल्या दंडात आणण्याचा प्रयत्न करतात.